दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शंभर दिवसांच्या सात कलमी कृती आराखड्याअंतर्गत राज्यभर तक्रार निवारण दिन साजरा करण्यात येतोय. याच औचित्याने निफाड police स्टेशनमध्ये police अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अपर police अधीक्षक मिरखेलकर यांच्या सूचनेनुसार police निरीक्षक गणेश गुरव यांच्या प्रमुख उपस्थितीत तक्रार निवारण दिन साजरा करण्यात आला. या उपक्रमात नागरिकांच्या तक्रारींवर आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत तीस ते चाळीस तक्रारदार सहभागी झाले. विविध वाद मिटवण्यात आले, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या शिवरस्ते, शेतीच्या बांधाचे वाद, घरगुती किरकोळ तक्रारी आणि फसवणुकीसंबंधी गुन्हे यांचा समावेश होता. अद्याप निरसन न झालेल्या तक्रारींची योग्य चौकशी करून लवकरच कारवाई करण्यात येणार असल्याचं निफाड police स्टेशनचे police निरीक्षक गणेश गुरव यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा शंभर दिवसांचा सात कलमी जो कृती आराखडा आहे, त्या संदर्भाने माननीय police अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीस शनिवार रोजी तक्रार निवारण दिवसाचं आयोजन करण्यात आलं होतं. या तक्रार निवारण दिवसाला निफाड police स्टेशन हद्दीतील तीस ते पस्तीस तक्रारदार व गैरअर्जदार हे police स्टेशनला हजर होते. तसेच police स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी ज्यांच्याकडे तो तपास आहे त्यांनाही इथे हजर ठेवण्यात आलेलं होतं. ज्या छोट्या मोठ्या तक्रारी होत्या त्या तक्रारीचं त्यांनी काही लोकांनी आपसात समझोता केलेला आहे. तसेच ज्यांच्या तक्रारींचं निरासन झालेलं नाही त्या तक्रारींबाबत आम्ही चौकशी करून गुन्हे दाखल करीत आहोत. धन्यवाद.
या कार्यक्रमात police उपनिरीक्षक ईश्वर पाटील, विश्वनाथ निकम तसेच police कर्मचारी कपालेश्वर डिकले, विक्रम लहाने, मच्छिंद्र खरात, नितीन सांगळे, योगेश खर्जे, अनिल शेरेकर, राजेंद्र दरोडे, विकास जाधव, सुनील सानप आणि सागर जाधव यांच्यासह अनेक अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. निफाड police स्टेशनमध्ये मोठ्या उत्साहात तक्रार निवारण दिन साजरा करण्यात आला. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पोलिसांनी ठोस पावले उचलली आहेत. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.